नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे कॉमेडी रील्स सुद्धा असतात, तेही बघायला विसरू नका. तर एक खास तुमच्यासाठी, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे. डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे. वाचा सांगून जाते माणूस कसा आहे. वाचा सांगून जाते माणूस कसा आहे. स्पर्श सांगून जातो मनात काय आहे. स्पर्श सांगून जातो मनात काय आहे. ठेच सांगून जाते लक्ष कुठं आहे. ठेच सांगून जाते लक्ष कुठं आहे. संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे. संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे. गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे. गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे. आणि विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे. विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे. आणि वेळ दाखवून जाते नातेवाईक कसे आहेत. वेळ दाखवून देते नातेवाईक कसे आहेत. नातेवाईक कसे आहेत. सगळी नाती नकली असतात. वेळ आली की सगळी साथ सोडतात. पण या आयुष्यात दोनच नाती असे असतात, एक म्हणजे आईच्या मायेचा हात आणि बापाची साथ, आयुष्यभर सोबत राहतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.